नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्टाच्या तिन्ही खंडपीठामध्ये महत्त्वाच्या जागा निघालेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल औरंगाबाद, नागपूर आणि बॉम्बे हायकोर्ट या तिन्ही खंडपीठामध्ये लघुलेखक उच्च श्रेणीच्या एकोणीस जागा आहेत, लघुलेखक निम्न श्रेणीच्या छप्पन जागा आहेत, लिपिकच्या एक हजार तीनशे बत्तीस जागा आहेत. त्यानंतर वाहन चालक म्हणजे आपण त्याला ड्रायव्हर म्हणतो याच्या सदोतीस जागा आहेत. त्याचप्रमाणे शिपाई, हमाल आणि फरश याच्या मित्रांनो या ठिकाणी आठशे सत्त्याऐंशी जागा म्हणजे एकूण दोन हजार दोनशे एकतीस जागेसाठी मोठ्या प्रमाणात बॉम्बे हायकोर्ट खंडपीठ या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. या ठिकाणी शिपाई या पदाच्या शिपाई, हमाल आणि फरश, फरश म्हणजे या ठिकाणी सफाई कर्मचारी किंवा सफाई कामगार होणार आहे, फरश याचा अर्थ. अशा मित्रांनो या ठिकाणी शिपायाच्या सुद्धा या ठिकाणी आठशे सत्त्याऐंशी जागा दिलेल्या आहेत. त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म हा ऑनलाईन असून आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट जॉब अपडेट सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी गोष्टी उपलब्ध असते. जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एखादा व्हिडिओ टाकल्यास त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळावी यासाठी बेल आयकॉनलासुद्धा ऑन करून ठेवा. समजा तुम्ही या ठिकाणी पाहताय की क्वालिफिकेशन पदक्रमांक एक, पदक्रमांक एकसाठी क्वालिफिकेशन मागितलेलं आहे पदवीधर, एनी ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही, आणि सोबतच तुम्हाला शॉर्ट हँड शंभर आणि इंग्रजी टायपिंग चाळीस हे दोन गोष्टी तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी पदक्रमांक एकला अप्लाय करू शकता. त्याचप्रमाणे पदक्रमांक दोन, पदक्रमांक दोनला एनी ग्रॅज्युएट म्हणजे पदवीधर असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे सोबतच तुम्हाला शॉर्ट हँड ऐंशी आणि इंग्रजी टायपिंग चाळीस हे का जर तुमच्याकडे असेल. त्यानंतर अशाच प्रकारे तीन नंबरचं पद आहे. तीन नंबरच्या पदाला पदवीधर म्हणजे एनी फॅकल्टीमध्ये ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. सोबतच तुम्हाला संगणक टायपिंग बेसिक कोर्समध्ये प्रमाणपत्र for example G C C, T B C किंवा I T I इंग्रजी टायपिंग चाळीस आणि सोबतच M S C I T किंवा कॉम्प्युटरचा कुठलाही कोर्स. म्हणजे या ठिकाणी सांगायचा उद्देश एवढाच की तुमच्याकडे पदक्रमांक तीनला ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे टायपिंग असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. टायपिंग म्हणजे तुम्हाला इंग्रजी टायपिंग वगैरे आणि M S C I T पण असणे आवश्यक आहे पदक्रमांक तीनला.
म्हणजे ग्रॅज्युएशन, टायपिंग आणि M S C I T असेल तर तुमच्याकडे या ठिकाणी तुम्ही पद क्रमांक तीनला अप्लाय करू शकता. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचं पद आहे म्हणजे ड्रायव्हर. ड्रायव्हर या पदाला दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सोबतच तुमच्याकडे हलके मोटर वाहन चालन परवाना म्हणजे त्याला आपण एल एम व्ही लायसन म्हणतो, ते असेल तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. आणि तीन नंबरचा त्याला ऑप्शन आहे. सोबतच तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव हे का जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी पद क्रमांक चार म्हणजे ड्रायव्हर या पदासाठी अप्लाय करू शकता. आणि शेवटचं आणि महत्त्वाचं पद आहे पद क्रमांक पाच, याला हे शिपायाचं पद आहे, याला सातवी पास असणे आवश्यक आहे. जर तुम्ही सातवी पास असाल आणि तर तुम्ही या ठिकाणी शिपाई, फरश हमाल या पदाला तुम्ही अप्लाय करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. सातवी पास पदासाठी फक्त ऑनलाईन फॉर्म भरताना एक ध्यानात ठेवायचं आहे की तुम्ही जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरसाल आणि शिपायाचा फॉर्म भरसाल, तुम्हाला सातवीची मार्किंग ॲड करणे आवश्यक आहे. फक्त तुम्ही ग्रॅज्युएशन दहावी बारावी टाकून चालणार नाही, तर सातवीची माहिती भरणे तुम्हाला गरजेचे राहणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी वयाची लिमिट दिलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी वयाची लिमिट आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पद क्रमांक एकला एकवीस ते अडतीस वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी पाच वर्ष सूट आहे. अडतीस प्लस पाच म्हणजे अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सर्वच पदासाठी वय एज लिमिट दिलेली आहे त्रेचाळीस वर्षापर्यंत. आता या ठिकाणी मागासवर्गीय कोणते आले, सर्वच आलेले आहेत कास्टमध्ये, S C, S T, O B C, N T, V J, E W S इत्यादी. त्याचप्रमाणे सेम क्वालिफि सेम आहे. पद क्रमांक दोनला एज लिमिट एकवीस ते अडतीस वर्ष, पद क्रमांक तीनला अठरा ते अडतीस वर्ष, पद क्रमांक चारला एकवीस ते अडतीस वर्ष आणि पद क्रमांक पाचला एकवीस ते अडतीस वर्ष. अशा प्रकारे हे क्वालिफिकेशन दिले असून त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे नोकरीचे ठिकाण आहे मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर, म्हणजे या तिन्ही खंडपीठामध्ये ह्या अलग अलग डिव्हिजनमध्ये जागा दिलेल्या आहेत. तुम्हाला या ठिकाणी मी पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर देणार आहे. पी डी एफ डाउनलोड करून तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता कोण्या खंडपीठामध्ये किती जागा आहेत. तर त्यानंतर याला फी स्ट्रक्चर आहे हजार रुपये. हजार रुपये या ठिकाणी सर्वच कास्टला फी आहे. या ठिकाणी सर्वच ओपनलासुद्धा हजार रुपये आणि कास्टवाल्यांसुद्धा हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईनच पे करायचे आहे. सदर हा फॉर्म ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्मची लास्ट तारीख आहे पाच जानेवारी दोन हजार पंच दोन हजार सव्वीस, म्हणजे पुढल्या वर्षापर्यंत पाच वर्ष पाच तारीख ही लास्ट असून सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. याची पाच तारीख ही लास्ट आहे दोन हजार सव्वीसमधली. त्यानंतर मित्रांनो, सदर हा फॉर्म ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू होणार असून या ठिकाणी पाहता की स्टार्टिंग होणार आहे पंधरा डिसेंबर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा उपलब्ध असते आणि ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे.